हां, करा चालू.
नमस्कार सर, पूर्ण नाव सांगा सर आपलं.
नमस्कार, माझं नाव पंकज अशोक काळे.
अं, सर, तुम्ही या आपल्या हळदीसाठी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीचे प्रोडक्ट यूज केले. सुरू अं, सुरुवातीला तुम्ही काय वापरलं सर?
हो, सुरुवातीला मी बेसल डोसमध्ये क्रोम,
पोटॅश.
भूमी पॉवर आणि पोटॅश.
अच्छा, आणि नंतर मग ड्रीपवर एक दोरे काय सोडलं?
हो. ड्रीपद्वारे पहिले प्रीमियम आणि गुळता गोमित्रचं मिक्सचर, नंतर grow Nitroking F C powder.
हां, Quality कशी वाटते सर तुम्हाला हे वापरले?
क्वालिटी चांगली, म्हणजे बाकी हळदीपेक्षा क्वालिटी चांगली दिसून राहिली.
फुटव्याचं प्रमाण, पानाचं रुंदीकरण चांगलं आहे.
हो, चांगली आहे.
करप्यासाठी सर तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं ग्रीन प्लॅनेटचं?
करप्यासाठी मी फंगुईटचं स्प्रे केला आणि खालून पण टाकलं.
अच्छा, तुम्ही समाधानी आहात सर?
हो, समाधानी आहे प्लॉट.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन सांगसाल की वापरावं की नाही?
मी सर्वांना हेच सांगेल की ग्रीन प्लांटचे प्रोडक्ट तुम्ही अवश्य वापरा.
बरं, तुमचा नंबर सांगा सर.
माझा नंबर शहात्तर सहासष्ट एकसष्ट अठ्ठ्याहत्तर छप्पन.
धन्यवाद सर.